रमाई आवास योजनेचा GR लावून ठेवण्याचा आरोप करत आझाद समाज पार्टीच्या वतीने आज लाभार्थ्यांसह महापालिकेवर धडक देण्यात आली. तत्कालीन अमरावती मनपा आयुक्त यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर 3 लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांना रमाई आवास योजनेचा लाभ मिळू शकतो, असे 7 जानेवारी 2017च्या शासन निर्णयाबाबत अवगत करण्यात आले होते. डिसेंबर 2022 पासूनच याबाबत APL धारकांनी अमरावती मनपाच्या रमाई आवास योजनेच्या कार्यालयात रीतसर सर्व कागदपत्रे असलेल्या 1800 फाईल जमा केल्या. प्रतीक्षा यादी, आक्षेप हरकती घेतल्यानंतरही लाभार्थ्यांना वर्षभरापासून तात्काळ ठेवल्याचा आरोप करत आझाद समाज पार्टीच्या वतीने आज महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला.
2017चा GR आहे की 3 लाख ज्याचं उत्पन्न आहे त्यांना रमाई आवास योजनेचा लाभ भेटला पाहिजे. आज 2024 आहे, 6 वर्ष झाले महानगरपालिकेनं हा GR लपून ठेवला होता, परंतु आपण 2022मध्ये तो GR समोर आणून दिला आणि मनपा आयुक्त त्यावेळेचे जे होते त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, परंतु 2022पासून 2024 झाला, म्हणजे जवळपास 1 ते 1.5 वर्ष झाला, यांनी अजून कोणतीही प्रोसेस केली नाही. आम्हाला सांगावं लागलं की बा जे लाभार्थी जे होते जवळपास 1800 फायलं इथं पडलेल्या आहेत. जर 5-6 महिने आधी जर ज्या सुरुवातीच्या ज्या फायला होत्या त्या जर तिकडे पाठवल्या असत्या समाज कल्याण विभागात तर तेव्हाच पैसा आला असता. हे फक्त वेळ काढूपणा करत होते. आम्ही यानंतर त्यांना वेळोवेळी म्हटलं, जेव्हा जेव्हा भेट झाली, जेव्हा जेव्हा आम्ही निवेदन दिलं, त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही त्या यादी तिकडे द्या, नियम जो बदलला यांनी यादी द्यायला वेळ काढला म्हणून हा पैसा इथं अटकलेला आहे. <clears throat> त्यानंतर आम्ही पुण्यामध्ये गेलो, तिथले जे आयुक्त साहेब आहे समाज कल्याणचे त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांना फोनद्वारे ईमेलद्वारे आम्ही पत्रव्यवहार केला. त्यानंतर ते 1100 लोकांचे पैसे इथं आले. आल्यानंतर सुद्धा यांनी तिथे प्रपोजल पटापट करायला पाहिजे होतं. 1.5 महिन्यापासून ते पैसे तिथं पडलेले आहेत, अजूनही त्याच्यावर त्यांनी पुढाकार घेतला नाही. उद्या चालून जर आचारसंहिता लागली तर या लोकांना तो पैसा भेटणार कसा काय? म्हणून आमची विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही इथं पैसे त्याच्यात टाकत नाही खात्यात तोपर्यंत आमचा मोर्चा इथं चालू राहील. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.